मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खूप साऱ्या अशा सुविधा आहेत. पंतप्रधान मोदी जे आहेत त्यांच्या नावाने, म्हणजे PM योजना नावाने, पंतप्रधान आपले मोदी आहेत त्यांच्या नावाने नाही, पण पंतप्रधान जे आहेत प्रधानमंत्री, तर प्रधानमंत्री यांच्या नावाने खूप साऱ्या सुविधा आहेत. तर त्या सुविधाबद्दल तुम्हाला आज माहिती सांगतोय. काय काय सुविधा आहेत ते पाहून घ्या मित्रांनो. त्याचा लाभ घेता कसा येईल ते तुम्ही नेटवरती पाहू शकता किंवा मी जे व्हिडिओ टाकणार आहे पुढे, किंवा तुम्ही मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर टाकतोय, त्या नंबरवरती कॉल करून किंवा व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही विचारू शकता की कोणती पण सुविधा आहे तिचा लाभ कसा घ्यायचा, त्या सर्व गोष्टी. तर मित्रांनो, पाहूया आपण सर्वात स्टार्टिंगला म्हणजे सुरुवातीला कोणती सुविधा आहे. हे बघा, पहिली आहे मित्रांनो प्रधानमंत्री वय वंदना योजना. म्हणजे काय मित्रांनो की पेन्शन योजना आहे मित्रांनो. हे याच्यामध्ये स्कीम्स जे आहेत, आता अबाउट अस सर्व्हिसेस डॅशबोर्ड वगैरे केलं तर आपण इथे इंग्लिशच्या ऐवजी मराठी होते का पाहूया. इंग्लिश मराठी, हा ओके, इथे मराठी भाषा होते मित्रांनो. तर मराठीमध्ये तुम्हाला दाखवतो मी की काय काय आहे त्यामध्ये, बरोबर. ही आहे प्रधानमंत्री वय वंदना योजना, राईट. यामध्ये काय फायदा असणार आहे, पॉलिसीचे मूलभूत तपशील, सर्व सेवा काय काय असतील, पॉलिसी लोन तपशील, पॉलिसी पेमेंट तपशील, पेन्शन पेमेंट तपशील, खरेदी धोरण, या सर्व गोष्टी तुम्हाला काय याच्यामध्ये भेटतात. म्हणजे पेन्शन भेटतं मित्रांनो, बरोबर. वय झाल्यानंतर तुम्हाला पेन्शन भेटतं, त्यासाठी प्रधानमंत्री वय वंदना योजना आहे. यानंतर मित्रांनो हे आपण कॅन्सल करूया. यानंतर दुसरी आहे मित्रांनो प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना. यावरती जेव्हा आपण क्लिक करतोय, इथे जेव्हा क्लिक करतोय तर बघा प्रधानमंत्री गरीब कल्याण पॅकेज हे असं म्हणून आहे मित्रांनो, बरोबर. यामध्ये इथे पाहूया आपण इंग्लिशच्या ऐवजी भाषा दुसरी आहे का. ओके, हिंदी भाषा आलेली आहे मित्रांनो, सॉरी इंग्लिश भाषा होती, आता आपण न्यू लँग्वेज, ओके, हिंदीमध्ये आपण आता कन्वर्ट करतोय. हिंदीमध्ये बघा इथे दिसतंय तुम्हाला प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना जे आहे त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या योजना असतात, त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता, बरोबर. यानंतर मित्रांनो यामध्ये मी फक्त आज सुविधा कोणत्या कोणत्या आहेत त्या तुम्हाला सांगतोय. यानंतर जे पुढचे व्हिडिओ असतील ते प्रत्येक सुविधाबद्दल तुम्हाला जे योजना आहे त्या योजनेबद्दलचा व्हिडिओ असेलच पुढे, पण कोणत्या योजना आहेत त्या तुम्हाला मी याच्यामध्ये दाखवतोय, बरोबर. तर ही झालं. यानंतर मित्रांनो आहे प्रधानमंत्री किसान मानधन योजना. मानधन योजना आहे प्रधानमंत्री किसान मानधन योजना, बरोबर. ज्यामध्ये एक सरकारी योजना आहे, जे जे छोटे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे किसान मानधन योजना मित्रांनो. यानंतर मित्रांनो हे आहे बघा नॅशनल फॅमिली बेनिफिट स्कीम. म्हणजे काय, तुमच्या जे पण एखादी फॅमिली आहे त्यांचं उत्पन्न जे आहे खूप कमी आहे मित्रांनो, बरोबर. आणि त्यांचं जे मेन जे कमवणारे असतात ते जर एक्सपायर वगैरे झाले तर त्यासाठी मित्रांनो इथे तुम्हाला 20,000चा क्लेम भेटतोय मित्रांनो, बरोबर. यानंतर मित्रांनो योजना आहे बघा Indira Gandhi National Disability Pension Scheme. म्हणजे काय की जे अपंग व्यक्ती आहेत मित्रांनो, बरोबर, अपंग व्यक्ती 18 ते 79 वयामधले, त्यांचं 80% किंवा त्याच्यापेक्षा जास्त अपंगत्व आहे त्यांच्यासाठी पेन्शन स्कीम योजना आहे मित्रांनो, जी नावाने आहे Indira Gandhi National Disability Pension Scheme. त्याच्यामध्ये आपण त्याचं मराठीतून काय होतंय ते तुम्हाला वाटलंच तर मी दाखवतो मराठीतून काय होईल ते. हे मराठीमध्ये इथे करूया. मित्रांनो मी डायरेक्ट सांगतो तुम्हाला की Indira Gandhi National Disability Pension Scheme म्हणजे काय, दिव्यांग असतात त्यांना ही स्कीम भेटते मित्रांनो. यानंतर इथे आहे मित्रांनो जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम, बरोबर. तर यामध्ये तुम्हाला ही एक योजना आहे, यामध्ये तुम्हाला 6,000 रुपये महिन्याला भेटतात मित्रांनो, बरोबर. यामध्ये जी योजना आहे त्यामध्ये 6,000 रुपये तुम्हाला महिन्याला भेटतात. यानंतर मित्रांनो बघा ही आहे प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना. श्रमयोगी मानधन योजना आहे मित्रांनो, या पण गोष्टीचा तुम्ही लाभ घेऊ शकता, याच्यामध्ये तुम्हाला मानधन दिलं जातं. नंतर मित्रांनो हे बघा इथे दिसत असेल, 1 मिनिट मी तुम्हाला भाषा चेंज बदलता येते का ते पाहतो एकदा. इथे भाषा बदलायचा ऑप्शन नाहीये मित्रांनो. इथे बघा हे जे माझा माऊस आहे, मी जे इथे राईट पूर्ण केलंय, तर प्रधानमंत्री भारतीय जन औषधी परियोजना, म्हणजे जे आपल्याला औषधी वगैरे असतात त्यासाठी ही योजना आहे मित्रांनो. यानंतर पाहूया मित्रांनो कोणती योजना आहे जी सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, म्हणजे जे नया उज्ज्वल जे गॅस कनेक्शन वगैरे असतं त्यांच्यासाठी ही योजना आहे मित्रांनो. नवीन गॅस घेण्यासाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना म्हणून आहे. यानंतर मित्रांनो आहे प्रधानमंत्री आवास योजना, जे की गरीब जे आहेत त्यांना काय भेटतंय, त्याच्यामध्ये तुम्हाला घर वगैरे जे दिले जातात, गरीब घरा असतील तर तुम्हाला घरासाठी, घर बांधण्यासाठी तुम्हाला पैसे भेटतात, त्याला आपण बोलतो PM Awas Yojana. ही पण योजना आहे गरीब लोकांसाठी. यानंतर मित्रांनो प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना, म्हणजे कृषी सिंचन योजना आहे, त्यामध्ये ठिबक सिंचन असू द्या वगैरे किंवा वेगवेगळे सिंचन पद्धती ज्या आहेत त्यासाठी ही योजना आहे मित्रांनो. या योजनेचा पण तुम्ही प्रॉपर वेने लाभ घेऊ शकता.
यानंतर मित्रांनो बघा, प्रधानमंत्री जनधन योजना म्हणजे काय की कोणत्याही बँकेत आपण जातोय तर कोणत्याही बँकेत गेल्यानंतर आपल्याला कमीत कमी डिपॉझिट अमाऊंट भरावी लागते. पण ही प्रधानमंत्री जनधन योजना जी आहे त्यामध्ये तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती 0 रुपये ठेवता तुम्ही काय करू शकता, अकाउंट ओपन करू शकता. तर मित्रांनो, ही झाली प्रधानमंत्री जनधन योजना. यानंतर मित्रांनो आहे बघा atalpensionyojana, जे की तुम्हाला 60 वयाचे झाल्यानंतर, म्हणजे तुम्हाला थोडी थोडी बचत करायची महिन्याच्या महिन्याला, आणि 60 वयाचे झाले तुम्ही त्यानंतर तुम्हाला त्याचा मोबदला भेटणार, महिन्याच्या महिन्याला तुम्हाला पेमेंट त्याचं भेटू शकतं. यामध्ये तुम्ही 100 पासून पुढे किती पण रुपये ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला 60 वयानंतर म्हणजे म्हातारपणात तुम्ही काम करू शकत नाही, त्यासाठी तुम्हाला हे पैसे भेटतात, महिन्याच्या महिन्याला पैसे भेटतात. यानंतर मित्रांनो हे बघा प्रधानमंत्री कौशल विकास योजना आहे, जे शिक्षण झालेलं आहे मित्रांनो, ज्यांना शिक्षण झालेलं आहे आणि त्यांना काहीतरी कोर्स बद्दल माहिती घ्यायची किंवा कोर्स करायचा आहे त्यांच्यासाठी ही प्रधानमंत्री कौशल योजना आहे. त्यामधून तुम्ही खूप सारे कोर्सेस जे आहेत ते कमी पैशामध्ये किंवा फ्रीमध्ये ट्रेनिंग करू शकता. तर मित्रांनो हे जे शिक्षण घेतात त्या मुलांसाठी आहे राष्ट्रीय कौशल विकास निगम म्हणून, बरोबर. यानंतर मित्रांनो बघा स्वामित्व योजना आहे. यानंतर स्वामित्व झाल्यानंतर kisancreditcard, हे पण आपल्याला kisancreditcard म्हणजे काय की पीक कर्ज जे आपण kcc बोलतो, जे आपल्याला SBI कडून क्रेडिट कार्ड भेटतं kisancreditcard म्हणून, म्हणजे लोन जे घेऊ शकतो आपण किसान क्रेडिट कार्डवरती लोन लवकर घेऊ शकतो मित्रांनो. यानंतर मित्रांनो प्रधानमंत्री जन आरोग्य योजना सध्या चालू आहे सगळीकडे की आयुष्यमान भारत कार्ड काढून घ्या, आयुष्यमान भारत कार्ड काढून घ्या. तर आयुष्यमान भारत कार्ड जे आहे तुम्हाला ह्या प्रधानमंत्री जन आरोग्य योजना यामधून तुम्हाला 5 लाखापर्यंत जे विमा आहे मित्रांनो, 5 लाखापर्यंत जे उपचार आहेत तुम्ही फ्रीमध्ये करू शकता या योजनेअंतर्गत. तर तुम्हाला आयुष्यमान भारत कार्ड जे आहे ते ह्या योजनेअंतर्गत तुम्हाला भेटतात मित्रांनो. नंतर आता ही सर्व शेतकऱ्यांना ही माहितच आहे प्रधानमंत्री फसल बीमा योजना, जे पीक विमा आपण भरतो मित्रांनो, तर ती योजना प्रधानमंत्री फसल बीमा योजना आहे. ही योजनेचा लाभ तुम्ही तर दरवर्षी घेताच, पण बाकीच्या योजनेचा लाभ आपले खूप कमी शेतकरी किंवा खूप कमी गरीब कुटुंब घेतात मित्रांनो, तर त्या योजनेचा लाभ पण तुम्ही घेऊ शकता. यानंतर मित्रांनो आहे जीवन ज्योती बीमा योजना. मित्रांनो तुम्ही जर असं एखाद्या कंपनीमध्ये गेले की मला विमा उतरवायचा आहे माझ्या कुटुंबाचा, तर तुम्हाला ते मागतील उत्पन्नाचं एक प्रूफ मागतील की तुम्ही उत्पन्न कसं कमवताय काय वगैरे. जर तुम्ही शेती करताय तुम्हाला ते पीक विमा म्हणजे जे विमा करायचा आहे तुम्हाला, इन्शुरन्स करायचा आहे, तर इन्शुरन्स तुम्हाला ते करून घेणार नाहीत. पण ही जे प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना आहे त्या अंतर्गत तुम्ही मित्रांनो बऱ्यापैकी तुमचा घराचा, तुमच्या घरातल्या कुटुंबांचा इन्शुरन्स किंवा विमा उतरू शकता मित्रांनो. म्हणजे काही अपघात वगैरे झाला, काही आजारी वगैरे पडताय, या सर्व गोष्टीसाठी तुम्ही हा विमा उतरू शकता.
यानंतर मित्रांनो, ही सुरक्षा विमा आहे. सुरक्षा विमा म्हणजे काय की तुम्हाला काही आजारी वगैरे पडले तर त्यासाठी सुरक्षा विमा असतो मित्रांनो, ते पण आहे, तुम्हाला घेऊ शकता लाभ. तर अशा प्रकारे या सर्व गोष्टीचा मी सांगितले तुम्हाला, सर्व गोष्टीचा तुम्ही लाभ घेऊ शकता मित्रांनो, बरोबर. तर मी याच्या पुढचे जे व्हिडिओज असणार आहेत ते मित्रांनो टाकणार आहे या सर्व सुविधाबद्दल. प्रत्येक जी गोष्ट सांगितली मी त्याबद्दल पुढचे व्हिडिओ असणार आहेत माझे. हा व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जे याच्या पुढचे व्हिडिओ टाकणार आहे मी त्याबद्दल तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये माहिती भेटेल. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि काही हेल्प लागली तर तुम्ही कॉल करू शकता. तुम्हाला बिनधास्त माझ्याकडे Sonai Enterprisesकडे हेल्प होऊ शकते. आणि मी सर्व्हिस पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रोव्हाइड करतो मित्रांनो. कोणतं पण ऑनलाईन काम करायचे, काही बिझनेस वगैरे करायचं, तर सर्व गोष्टीसाठी तुम्ही मदत घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.